नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. अखेर पवार कुटुंबाने ठरवलंय की विलिनीकरणाच्या संदर्भात सुनेत्रा पवार यांनीच आता राजकीय दृष्ट्या आपलं म्हणणं महाराष्ट्राला सादर करायचं आहे. अधिकृत सूत्रांनी माहिती दिलेली आहे. बारामतीमध्ये अंतर्गत गोटामध्ये जी चर्चा झालेली आहे गेल्या 2-3 दिवसांमध्ये, त्यामध्ये शरद पवारांनी पुढाकार घेतलेला जरी असला तरी सुनेत्रा पवार, पार्थ पवार आणि जय पवार यांनी देखील दादांच्या मनाप्रमाणे सगळं घडलं पाहिजे या दृष्टीने पाऊल टाकण्याचं ठरवलेलं आहे. आता दोन्ही राष्ट्रवादींमध्ये जे राजकीय सख्य खऱ्या अर्थाने निर्माण व्हायला पाहिजे त्याची सुरुवात केव्हाच झालेली आणि याविषयी सुनेत्रा पवार यांना चांगलं माहीत होतं. त्यामुळे आता रोहित पवार हे जे 12 फेब्रुवारीला बोलतील विलिनीकरणाच्या संदर्भात, त्यानंतर सुनेत्रा पवार आपलं निवेदन जारी करणार आहेत. दुसरीकडे शरद पवार यांनी पक्क ठरवलेलं आहे की अजित दादांना जो शब्द दिला होता की राष्ट्रीय अध्यक्ष तुम्हीच असणार आहात, मला आता निवृत्त होऊ द्या, त्याप्रमाणे ते निर्णय घेणार आहेत. जवळपास तेच निश्चित झालेलं आहे. महाराष्ट्राचं जे राजकारण आहे, मविआ विरुद्ध महायुती, तर त्याच्यामध्ये देखील अनेक बदल होणार आहेत आणि ती नेमकी कोणती दिशा असू शकते हे सुनेत्रा पवार यांच्या निवेदनावर खूप काही अवलंबून आहे. त्यासंबंधी आपण थेट विश्लेषण करतो. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण याच्यावर गेल्या आठवडाभर जी काही चर्चा चालू आहे ती घमासान चर्चा आणि सुनेत्रा पवार यांचं शपथविधी घेणं ही एक घटना असेल. त्यानंतर त्या अवाक्षरही बोललेल्या नाहीत. त्यांनी सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांनी जे काही त्यांच्या पक्षाचा निर्णय म्हणून जो घेतला त्याला त्यांनी मान्यता दिली आणि ते स्वाभाविक देखील होतं आणि आहे देखील. आता शरद पवार ज्यांना विचारण्यात आलं होतं की तुमचं मत काय आहे, त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की या तटकरे पटेलांनी त्यांच्या पक्षाचा म्हणून जर निर्णय घेतला असेल तर तो मला माहिती नाही आणि मला सुनेत्रा पवार यांना संधी दिली याबद्दल आनंदच आहे असं म्हटलेलं आहे. रोहित पवार यांनी आज प्रसार माध्यमांशी बोलत असताना जिल्हा परिषदेचं मतदान केल्यानंतर जे काही वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत महत्वाचं आहे की दादांची इच्छा काय आहे आणि आम्ही सुनेत्रा वहिनींच्या रूपामध्ये दादांनाच पाहतोय, त्या राष्ट्रीय अध्यक्ष झाल्या तर आम्हाला त्या हव्या आहेत असं वक्तव्य केलेलं आहे. यावरून काय शरद पवारांनी ठरवलेलं आहे, कौटुंबिक दृष्ट्या एकमेकांना धीर देण्याचं प्रथम कर्तव्य आणि नंतर राजकीय निर्णय, ही जी त्यांनी दिशा स्पष्ट केली ती स्पष्ट करत असताना एक मतैक्य घडलं पाहिजे आणि जो बेबनाव निर्माण झाला होता तो बेबनाव दूर करण्याची हीच वेळ आहे हे लक्षात घेऊन रोहित पवारांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि रोहित पवार शरद पवारांना न विचारता असं राजकीय वक्तव्य कसे करू शकता, तर ते अजिबात करू शकत नाही. तर विलिनीकरणाच्या संदर्भामधले जे काही दोन्ही राष्ट्रवादीमध्ये झालेले जे काही संवाद आहेत त्या संवादाचे सगळे पुरावे, जो बघा मध्यंतरीच्या काळामध्ये एक व्हिडिओ प्रसारित झाला त्या व्हिडिओबद्दल अनेक शंका व्यक्त केल्या गेल्या तटकरे आणि यांच्याकडून की आवाज म्यूट आहे, बारामतीला कृषी प्रदर्शन होतं त्यावेळेला ते भेटलेले आहेत वगैरे वगैरे ते बोलणं झालं. आता त्या व्हिडिओमध्ये जे दिसतंय त्याच्यामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेते शरद पवारांसह तिथं उपस्थित होते. आता ते सगळे नेते एकाच वेळेला कृषी प्रदर्शनासाठी येऊ शकतात का हा प्रश्न आहे, तर तसं होऊ शकत नाही. आणि मग तटकरे पटेल यांचा विरोध वगैरे त्याबद्दल ajitdada Pawar बोललेले आहेत. आता मग याच्यातून जर मार्ग काढायचा आहे आणि तो अतिशय चांगल्या प्रकारे काढायचा आहे तर शरद पवारांचा पुढाकार हा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. त्यामुळं त्यांनी निर्णय घेऊन टाकलेला आहे, निर्णय त्यांनी निवृत्तीचा घेतलेला आहे. आता मविवाकडून त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात आम्हाला आनंद वाटेल असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे. आता नेमकं शरद पवार हे काय करणार, म्हणजे एप्रिलमध्ये त्यांच्या राज्यसभेची मुदत संपत आहे, मग ते राज्यसभेवर जाणार का हा एक प्रश्न आहे. सुनेत्रा पवार यांच्या जागेवर पार्थ पवार जाणार की जय पवार जाणार, काय केलं पाहिजे या संबंधी देखील चर्चा त्यांच्या पवार कुटुंबामध्ये झालेली आहे.
आणि भावनेच्या पलीकडे राजकारण असतं असं जरी असलं तरी ते राजकारण असं झालं पाहिजे की आपली भावना बळकट झाली पाहिजे. आणि मग एकूणच अजितदादांचा जो काही अप्रोच नेहमी राहिलेला आहे शरद पवारांच्या प्रती, तो कशा प्रकारे राहिलेला आहे हे सुनेत्रा पवार ज्या वेळेला काल सहयोग सोसायटीमध्ये, परवा सहयोग सोसायटीमध्ये उपस्थित होत्या आणि शरद पवार थरथरणाऱ्या पायांनी तिथं आले आणि मग तो सगळा जो ओलावा तो सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आता कुठलाही अहंभाव, अहंकार हा न बाळगता शरद पवार, सुप्रिया सुळे यांनी दादांच्या कुटुंबाला जे वाटतंय तेच झालं पाहिजे, त्या दृष्टीने राजकीय निर्णय देखील झाला पाहिजे असं पक्क ठरवून टाकलेलं आहे. त्यामुळं या दोन्ही कुटुंबामध्ये राजकारणाच्या दृष्टीने विलिनीकरण वगैरे सगळे प्रतिष्ठेचे मुद्दे हे ज्यांनी केलेले आहेत त्याच्यामध्ये सुनील तटकरे म्हणतात त्याप्रमाणे आता राष्ट्रवादीचं विलीन व्हायचं म्हणजे NDA मध्ये जी राष्ट्रवादी त्याच्यामध्ये होणार का, ते होणार असेल तर स्वागत आहे वगैरे वगैरे ते असं बोलत आहेत. मग या परिस्थितीवर काय निर्णय घेतला जाऊ शकतो ते शरद पवारांनी काल सलगपणे त्यांनी दिल्लीला जाणं टाळलं, गौतम अदानींच्या मार्फत निरोप दिला, मोदी शहांना सुनेत्रा पवार भेटतील पण त्या योग्य वेळेला भेटतील असं देखील सगळं ठरवण्यात आलं. आणि मग सगळ्या राजकीय प्रश्नांची उत्तरे कृतीतून देण्याच्या दृष्टीने बरंचसं मंथन पवार कुटुंबामध्ये झालेलं आहे असं पवार कुटुंबाच्या एका जवळच्या व्यक्तीने सांगितलेलं आहे. ती व्यक्ती सुनील गुजर सोडून आहे, लक्षात घ्या. म्हणजे त्या सुनील गुजर यांनी विद्या प्रतिष्ठानचे जे आहेत त्यांनी तर प्रसार माध्यमांना त्याच दिवशी सगळं सांगून टाकलेलं आहे. त्यांच्याशिवाय ही बातमी सांगणारी वेगळी व्यक्ती आहे हे लक्षात घ्या. आता याच्यानंतर सुद्धा जर काही वेगळं काही घडलं आणि वेगळा काही निर्णय झाला आणि शरद पवारांच्या दृष्टीने जर त्यांनी काही आपली विचारधारा वगैरे असा पुन्हा एक जर पण जाहीर केला तर सुनेत्रा पवार यांच्यावर दबाव टाकण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी असा असा निर्णय त्यांना शरद पवारांच्या निर्णयानुसार ते आता मविमामध्ये जातील किंवा काय करतील असं जर झालं तर त्याची 0.1% शक्यता आहे. परंतु जसं ठरलंय त्याप्रमाणे होणार आहे आणि जे काही सत्तेचं समीकरण, विलिनीकरण, सगळ्या ज्या गोष्टी त्याचा जो मसुदा आहे, जसं हर्षवर्धन पाटील यांच्यासमोर दत्ता भरणे जे आता कृषी मंत्री आहेत, असे अनेक मतदारसंघ आहेत तिथं दोन दोन नेते निर्माण झालेले आहेत, त्या प्रत्येक मतदारसंघ वाईज काय करायचं आहे हे सगळी सांगोपांग चर्चा अजित पवार यांनी आपल्यावर जबाबदारी घेऊन केलेली होती. आणि हा सगळा जो चर्चेचा तपशील आहे तो तपशील गोळा करून सुनेत्रा वहिनींनी जमा करून ठेवलेला आहे, असं देखील त्या व्यक्तीने सांगितलं. आता एकूण पुढे काय, 12 तारखेला त्या बोलतात की 12 तारखेनंतर बोलतात, प्रश्न तोच आहे. कोणत्या वेळेला त्या आपला या राजकीय भाष्य करतील याचीच प्रतीक्षा महाराष्ट्राला आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.